नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची mothi batmi. भरधाव वेगाने चाललेल्या ट्रकने अंत्यविधीवरून परतणाऱ्या लोकांना चिरडलंय. नगर कल्याण महामार्गावरील आळेफाटा परिसरातील गुळुंचवाडी शिवारात हा भीषण अपघात घडलाय. या घटनेत 4 जणांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला असून 10 ते 15 जण गंभीर जखमी झाले असल्याची माहिती आहे. यातील जखमींवर आळेफाटा येथे खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून अनेकांची प्रकृती गंभीर असल्याचं समजतंय. दरम्यान ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत रस्ता रोको करत महामार्ग अडवून धरला असून महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांवर मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. आळेफाटा परिसरातील गुळुंचवाडी शिवारात आज शुक्रवारी सकाळी 11:15 वाजेच्या सुमारास गावातील मयत भांबरे यांच्या कुटुंबातील लोक त्यांच्या अंत्यविधी करून गावातील अनेक ग्रामस्थ नातेवाईक कल्याण रोडने जात होते. त्यावेळी नगरवरून वेल्हे बाजूकडे येणाऱ्या 12 टायर ट्रकने रोडवरून पायी चालणाऱ्यांना चिरडलंय. यात एक महिला, 2 पुरुष, एक लहान मुलासह इतर लोकांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती आहे. योगेश नारायण दाते, दत्तात्रय लक्ष्मण गोसावी, नंदराम भांबरे यांच्यासह इतर काही जणांचा मृत्यू झालाय. दरम्यान ट्रक चालकाला पळून जात असताना ग्रामस्थांनी पकडले. ग्रामस्थांनी त्याला पोलिसांच्या ताब्यात दिले. ग्रामस्थांनी तातडीने जखमींना उपचारासाठी जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल केलाय. आताच्या घडीच्या मोठ्या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.